हम्म. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचे ओझे खांद्यावर नसते. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचे ओझे खांद्यावर नसते. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. संगणक डबी वर्गातच असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मंगळावरची
पृथ्वीवर आले, शाळेतल्या गमती सांगू लागले.
मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खूबी. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खूबी. मंगळावरची मुले
पृथ्वीवर आले,
शाळेतल्या गमती
सांगू लागले.
इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. शाळेतल्या गमती सांगू लागली.